तर आज या ठिकाणी मी तुम्हाला कोणतीही रेसिपी शेअर केलेली नाही आणि असा कुठलाही व्हिडिओ बोर असावा असा पण नाही आहे. तर आज या ठिकाणी आई म्हणजे काय असतं आणि माहेरघर, घरामध्ये आई वडील असणं किती महत्त्वाचं आहे ते सांगणार आहेत. आणि खरंच माझा आजचा हा म्हणजे कोणता क्षण आहे मला ते शब्दात पण सांगता येत नाही, पण म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर थोडंसं शेअर करावं. आता तुम्हाला व्हिडिओ बोर वाटतो की आवडतो की नाही हे मला माहिती नाही, पण खरंच मला आज आईबद्दल एवढं काही वाटलं की मला ते कोणत्या शब्दात काय सांगावं हे सुचत नव्हतं. पण चला थोडंसं क मी माझ्या आईबद्दलचं माझं प्रेम व्यक्त करते. तर माझे वडील आले होते आता गुढीपाडवा झाल्यानंतर, आता बरेच दिवस झाले आलेले, पण व्हिडिओ मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवला होता कारण माझा तो हळवा क्षण होता. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर वडील आले होते माझे माझ्या माहेरहून. तर आईने काय काय दिलतं तुम्हाला दाखवत आहे. तर आईचं यामागचं प्रेम बघा, आई वडिलांचं काय असतं, म्हणजे आई माहेर घरात असणं किती महत्त्वाचं असतं, म्हणजे देण्या घेण्यावरूनच नाही पण आईचं त्यामागचं प्रेम किती असतं मुलीबद्दल हे तुम्हाला शेअर करते. आई वडील नसल्यानंतर काय वाटतं ह्याचं मला माहिती नाही, पण आहेत तर बघा. आईने ही तुरीची डाळ दहा किलोची कॅन भरून घरी बनवून दिलेली आहे. त्यानंतर गहू दिलेले, त्यांच्याकडे भरपूर शेती आहे. कढीपत्त्याचं झाड आहे घरामध्ये, तर कढीपत्तासुद्धा दिला आहे. तर बरंच काही दिलं आहे, तुम्हीसुद्धा आश्चर्य व्हाल. हा त्यांच्याकडे गाय आहे, तर हा गाईचा खवा पण बनवून दिलेला आहे. त्यानंतर माझ्या कृष्णासाठी, कृष्ण छोटा आहे, कसं जावं त्यासाठी अंगूर चिक्कूसुद्धा माझ्या वडिलांनी एवढं सगळं आणून ते सुद्धा पण घेऊन आलेत. तर हे बघा अंगूर आणि चिकू आहे त्यामध्ये. आणि ह्या भरपूर कैऱ्या पण आणलेल्या आहेत, तर पाडी लागलेल्या नाहीत पण खाण्यासाठी कैऱ्या दिलेल्या आहेत. ज्वारीच्या पापड्या, गव्हाच्या पापड्या पण दिलेल्या आहेत. आणि हे गाईचं तूप आहे, घरामध्ये तूप आहे माझ्याकडे होतं पण गाईचं तूप आहे म्हणून दिलं. गुढीपाडवा जवळ आलता म्हणून त्याच्यासाठी घाट्या दिल्यात. गोड काहीतरी पाहिजे म्हणून हे बघा सोनपापडीसुद्धा दिलेली आहे त्याला ऑरेंज फ्लेवरची. आणि हे गाईचं गोमतर आहे, तर माझ्या कृष्णाला वाटलं ते हेच आहे काय की काय म्हणतात त्याला, स्प्राईटच आहे, तर स्प्राईट नव्हतं ते गाईचं गोमतर दिले आईने, इकडे भेटत नाही. आणि माझी ताई काश्मीरला गेलती, तर ही ताईने टोपी आणली होती, तर ती तो टोपी पण आईने पाठवून दिली. त्यानंतर ती काश्मीरला गेली तर हे काश्मीरचं ओरिजिनल केशर आणलेलं आहे. तर मला केशर तर आवडलंच, पण केशरची जी बॉटल आहे ती एवढी आवडली ना, खरंच मला खूप ही बॉटल आवडली, ताईनं दिलेली आहे. Thank you ताई, मला खरंच खूप आवडलं आहे. तर हे ओरिजिनल केशर आहे, तीनशे रुपये तोळा हां तीनशे रुपये तोळा नाही, तीनशे रुपये तोळा, हां तीनशे रुपये तोळा का ग्रॅम असा आहे. तर हे बघा, याच्यामध्ये गहू आणि बरंच काही सामान पण आहे, त्यामधलं अजून काढलं नाही, ते काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप काही दिलतं मला, हे सगळं ठेवून वाळवून हे ठेवून द्यायला दोन दिवस गेलते. त्यानंतर गाईचं दूधसुद्धा दिलंय. तर ही दोन तीन दिवस मला देण्याच्या तयारीत असते कधी पण. तर मला असं वाटत नाही की आईनं द्यावं आणि आपल्याकडं नाही असं पण नाही, पण त्यामागचं आईचं प्रेम किती असतं मुलींबद्दलचं हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर खरंच माझा खूप हा आनंदाचा क्षण होता. तर तुम्ही म्हणत असाल एवढं सगळं दिलं म्हणून आनंदी होती, नाही, तर माझ्या आईचं प्रेम किती आहे मला याचं आज आश्चर्य वाटतं. कारण एवढं सगळं आठवून द्यायचं म्हटलं की किती बघा परेशान व्हावं लागतं. तर कृष्णाला खूप टोपी आवडली, त्याच्या माऊने दिलेली, त्याने घातली पण. आणि काय काय दिलंय बघा, खूप सगळं दिलतं. आता या पिशव्यांमध्ये अजून काय दिलं ते पण दाखवते तुम्हाला. त्यांच्याकडे शेती भरपूर, बरंच काही असतं शेतामध्ये. तर ही चिंच आहे शेतामधली, तर तिनं चिंच फोडून दिलेली आहे. म्हणजे माझं बरंच काम करते, गहूसुद्धा ती निसून देते मला, खड्यासकट गहू देत नाही. तर हे त्यांच्याकडे चणे लावलेले होते, तर हे चणे आहेत, चणेसुद्धा दिलेत मला. हे दोन तीन वर्ष आरामात जातील, कारण चण्याची भाजी आपण सारखी मी तर बनवत नाही. आणि रॅशनचे तांदूळ इथे मला सहज मिळायचे नाही, म्हणून रॅशनचे तांदूळसुद्धा दिलेत तिनं. ही मोहरी आहे, त्यांच्या शेतामध्ये असती. त्यानंतर कांदे लसूणसुद्धा दिलेले आहेत. हरभऱ्याची डाळ पण ती घरी बनवते म्हणून हरभऱ्याची डाळ दिली आहे. ज्वारी पण दिलेली आहे. आणि ह्या बाकीच्या दोन पिशव्यामध्ये बाकीचे गहू आहेत. तर मला भरपूर दिवस तिनेच दिलेलं जातं, जास्त मेहनत करावी लागत नाही, कारण ती भरपूर निसून वगैरे सर्व करून देते, स्वच्छता वगैरे म्हणजे स्वच्छ करून देते, खडे वगैरे असं काढून देते. तर खरंच आई वडील माहेरात असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल तुमचे विचार, म्हणजे तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ छोटासा आवडला की नाही मला ते पण नक्की कळवा. तर माझा हा छोटा